इस्रायल आणि इराणमधील तणाव आता युद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. या संघर्षामुळे शेकडो निष्पाप जीवांचे बळी गेलेत आणि हजारो परदेशी नागरिक अडचणीत आलेत. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत सरकारनं उचललेलं एक मोठं पाऊल सुखरूप देशात परत आणण्याचं कार्य सुरू आहे. मात्र या धाडसी आणि संवेदनशील मोहिमेमागून एक आश्चर्याची बाब समोर आली आहे. इराणमधून भारतात परतलेल्या काही काश्मिरी विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रवासासाठी आरामदायी वाहतूक सुविधा न पुरवल्याबाबत तक्रार केली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण? तसेच हे काश्मिरी विद्यार्थी शिक्षणासाठी इराणलाच का जातात? याविषयीची सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. इस्रायल आणि इराण यांच्यात सुरू झालेल्या सशस्त्र संघर्षामुळे इराणमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली आहे. या वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधील भारतीय नागरिकांना सुखरूप मायदेशी आणण्याची मोहीम राबवत आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 517 भारतीय नागरिक भारतात परतले असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी एक्स या सोशल मीडियावरून दिली आहे. इराणहून मायदेशी परतलेल्या काही काश्मिरी विद्यार्थ्यांनी दिल्लीहून काश्मीरला परतण्यासाठी सरकारनं विमानाची व्यवस्था न केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. वास्तविक पाहता त्यांना भारतात परत आणणं हे सोपं नव्हतं, कारण इस्रायल इराण संघर्षामुळे इराणचे हवाई क्षेत्र बंद करण्यात आलं होतं. या बंदीमुळे विद्यार्थ्यांना प्रथम आर्मेनियात आणण्यात आलं आणि त्यानंतर तेथून विमानानं त्यांना दिल्लीत आणण्यात आलं होतं. दिल्ली विमानतळावर उतरल्यावर सरकारनं त्यांच्यासाठी जम्मू आणि काश्मीरकडे जाण्यासाठी बसची व्यवस्था केली होती. मात्र या विद्यार्थ्यांनी सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याऐवजी वाहतूक व्यवस्थेच्या दर्जाबाबत तक्रार करण्यास सुरुवात केली. अशाच परिस्थितीत अडकलेल्या एका सामान्य माणसाला युद्धग्रस्त प्रदेशातून सुखरूप घरी परत आणल्याबद्दल त्यांच्या देशाच्या सरकारबद्दल अपार कृतज्ञता वाटली असती. मात्र या विद्यार्थ्यांनी प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात पुरेशी सुविधा न मिळाल्याची नाराजी व्यक्त करत आपली असमाधानी वृत्ती दाखवली. भारतात युद्धजन्य परिस्थिती नाही, त्यामुळे जर सरकारनं केलेली व्यवस्था त्यांना योग्य वाटत नव्हती तर त्यांना स्वतःच्या खर्चानं विमान, रेल्वे किंवा अन्य माध्यमांद्वारे प्रवास करता आला असता. परंतु त्याऐवजी त्यांनी खराब वाहतूक व्यवस्था असल्याची तक्रार केली. या वर्तनामागे कदाचित काश्मीरला पूर्वी मिळालेला विशेष दर्जा हे एक कारण असू शकतं. कलम 370 रद्द होण्यापूर्वी अनेक दशकांपासून या प्रदेशात विशेष सवलती होत्या, त्यामुळे काहींमध्ये विशेषाधिकार आणि श्रेष्ठत्वाची भावना रुजलेली असावी. केंद्र किंवा राज्य सरकारनं त्यांच्या सोयीनुसार विलासी व्यवस्था पुरवावी अशी अपेक्षा ठेवणं हे याच मानसिकतेतून येतं का, असा प्रश्न पडतो. भारतात उच्च दर्जाच्या शैक्षणिक संस्था असतानाही हे विद्यार्थी इराणसारख्या संघर्षग्रस्त देशात शिक्षणासाठी का जातात? भारताची शैक्षणिक गुणवत्ता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य आहे.
QS जागतिक विद्यापीठ क्रमवारी 2026 नुसार भारतातील 54 विद्यापीठांनी स्थान पटकावले, ज्यात IIT Delhi, Bombay आणि मद्रास यांना टॉप 200 मध्ये स्थान मिळाले. या उलट या यादीत एकाही इराणच्या विद्यापीठाचं नाव नाही. तरी देखील काश्मिरी विद्यार्थी हे वैद्यकीय किंवा अभियांत्रिकी शिक्षणासाठी इराणला प्राधान्य देतात. अनेक अहवालांनुसार हे विद्यार्थी विशेषतः शिया बहुल देशात धार्मिक आणि व्यावसायिक शिक्षणासाठी जातात. मशहद, कोम आणि शिराज सारख्या शहरांमध्ये शिया मुस्लिमांसाठी धार्मिकदृष्ट्या महत्वाची असून मशहदमधील इमाम रजा दर्गा हे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी येथे 3 कोटींपेक्षा जास्त भाविक भेट देतात, ज्यात भारतीय मुस्लिमांचाही समावेश असतो. BBC वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार इराण आता जगभरातील शिया मुसलमानांसाठी धार्मिक शिक्षणाचं एक प्रमुख केंद्र बनलंय. मात्र इराकमधील नजफ आणि सिरियातील दमास्कस या शहरातही विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेतात. पण इराकमध्ये सद्दाम हुसेनच्या शासनकाळात धार्मिक शिक्षणाचं केंद्र हळूहळू इराणकडे वळलं. इथे मशहद आणि कोम या शहरांमध्ये विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेण्यासाठी येतात. इराणमध्ये धार्मिक शिक्षणासाठी जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध आहेत. एकीकडे त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आणि संपूर्ण शिक्षणाचा खर्च इराणी सरकार उचलतं. कोम शहर तेहरानपासून सुमारे 150 किलोमीटर अंतरावर आहे. धार्मिक शिक्षणाचं हे एक मोठं केंद्र आहे. इथे 5 ते 6 प्रमुख मदरसे आहेत, ज्यामध्ये आधुनिक शिक्षणासोबतच धार्मिक शिक्षणही दिलं जातं. या पार्श्वभूमीवर प्रश्न उपस्थित होतो, 2022 मध्ये रशिया युक्रेन युद्धाच्या वेळी ऑपरेशन गंगा अंतर्गत भारतानं 20,000हून अधिक भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे देशात परत आणलं होतं. युक्रेनमधील बहुतेक विद्यार्थी Maharashtra, केरळ, उत्तर प्रदेश, तामिळनाडू, हरियाणा, बिहार आणि राजस्थान यांसारख्या राज्यातील होते. युद्धातून वाचल्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले. कुणीही वाहतूक सुविधांबाबत तक्रार केली नाही. या उलट इराणमधून परतलेले विद्यार्थी, विशेषतः काश्मीरी, यांचे वर्तन या उलट होते. यातून स्पष्टपणे जाणवते की दशकांपासून मिळत आलेली अपवादात्मक वागणूक लोकांच्या मानसिकतेवर दीर्घकाळ परिणाम करू शकते. त्यामुळे ते देशाच्या संसाधनांवर हक्क सांगतात, पण जबाबदार नागरिक म्हणून स्वतःची कर्तव्ये पार पाडण्यासाठी तयार नसतात. युद्धसदृश परिस्थितीत भारतीय नागरिकांना इराणमधून सुरक्षितपणे परत आणणं ही एक कौतुकास्पद कामगिरी आहे. मात्र यामध्येही तक्रारीचा सूर लावणाऱ्यांची मानसिकता आपण वेळीच ओळखली पाहिजे. देशाच्या कल्याणासाठी समान जबाबदारीची भावना, कृतज्ञता आणि राष्ट्राशी असलेली निष्ठा या मूल्यांचा स्वीकार सर्व नागरिकांनी करणं हे गरजेचं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.